गाव बसलेला आहे मोठा भाऊ, हा छोटा भाऊ बसलेला आहे. हा सुमित आपला भाई आहे. हा दीपू.
दीपू दादा जियान.
चाललोय खेकडे पकडायला. बोल ना.
केकडा धराय.
हा.
चिंबोऱ्या धराय, चिंबोऱ्या, काळ्या चिंबोऱ्या. येता का तुम्ही?
हा.
जातो आता चिंबोऱ्या धरायला.
हा.
काळ्या.
काबा चिंबोरा, काबा चिंबोरा, मोठा चिंबोरा. हा, मोठा चिंबोरा.
नदीच्या आणि तळेच्या एकदम भेटेल सगळ्या चिंबोऱ्या आणि चिंबोरा.
आणि रात्रीला किती वाजले दीपू?
चिंबोऱ्या म्हणजे थांब ना, मी काय म्हणतो, चिंबोरी थांब ना.
तुम्ही किती वाजले? किती वाजले?
चिंबोरी ऐक ना, चिंबोरी.
थांब ना.
अरे थांब ना, चिंबोरी म्हणजे फिमेल आणि चिंबोरा म्हणजे मेल. तर तुम्ही डिसाईड करा तुम्हाला काय पकडायचंय. आम्ही मजा होतो रिक्षामध्ये. रात्र म्हणजे इकडे दिवस आहे आणि दिवस म्हणजे रात्र, असा हिशोब इकडे असतो. रात्री फिरायचं, दिवसा झोपायचं, असं इकडचं असतं. कोलीवाड्याची शान, पण कोळीवाडा मचवा फुल
आपला चिमोरा आहे, चिमोरा. हा चिमोरा आहे.
तुझं काय ते बोल, मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं.
हे आपले आता मित्र भेटले ओवळ्याला आणि ते आता गाडीवर येतात बाईकवर. आम्ही रिक्षात येतो एवढे जण. अरे फ्लॅश बंद कर ना, बॅटरी संपू नको.
हे बॅटरी नको संपू हे.
आम्ही चाललोय खेकडे पकडायला.
पानखंडा इकडेच आहे ना?
डोंगरात जायचंय.
हा, बरोबर. Thank you, thank you भाई.
चल, thank you भाऊ. ये थांब थांब थांब. अरे खेकडे पकडायला चाललो मित्रा.
चिंबोऱ्या गावच्या चिंबोऱ्या.
व्हिडिओ बनवतोय.
बस काय, आपण युट्यूबला टाकणार, टेन्शन मतले.
फुल युट्यूब.
सरळ जाऊ ना हो. नाही, बरोबर आहे.
कुठे थांबू नको.
चल, thank you भाऊ, thank you. चल.
गाववाले असतात हा भाई.
आपण मग गावाले. गावालेच आहे भाई. गावालेच आहे भाई.
आपण हो, माहिती आहे.
चल भाऊ, thank you. मित्रांनो, आम्ही इथं आलेलो आहे लोकेशनला.
आता सगळेजण
उतरतोय. ए भाई, ए भाई, बॅटरी नको संपू, एकच बॅटरी आहे. शुभम तलावावरती आता पाण्याचा आवाज आलेला आहे. खेकडा बिकडा दिसतात का नाही अजून? अजून नाही दिसलेत. हे बघा असा रोड.
बघू शकतो तुम्ही, आपला जंगली साप पकडतोय. Man versus wild, king cobra.
अरे सरक ना.
आता बघू शकता, किंग कोबरा पकडतो. कोबरा पकडला याने, बिग कोबरा. बघू शकता, मानेला पकडला याने. बेकार.
हा का?
Cobra cobra.
<laughs> हा बघा सुमित काय बोलतो, याला काय बोलतो सुमित?
कोबरा पकडला आता याने.
हा हा बघा.
आता विषय वेगळा होईल इथं.
हा बघा, हा मी पकडलेला आहे आता इथे. याला काय फ्राय बी काय करायचं नाही. हा का इथं दीपू आहे.
याला
याचं नाव काय? याचं नाव का मित्रा?
विशाल.
हा, याचं नाव विशाल आहे. हे भाई कोबरा पकडलाय बघ, मोठा कोबरा पकडलाय.
जाम मोठा आहे रे.
थांब थांब थांब, मला दिसेना नीट.
हे विशालदा कोबरा पकडला ना.
हे कोण आहे हो?
कोबरा आहे कोबरा.
किंग कोबरा.
नॉनेट नॉनेट त्याला.
हे विशालदा, हे विशालदा, अरे इकडे बघ ना.
शिवम त्याला ऍडव्हान्स पाच.
ह्याला मी पकडलेला आहे आणि हा आपला आहे दिवड आहे. आपल्या गावठी भाषेत सांगतात याला दिवड आणि इकडे नानेट बोलतात.
आता तो सिगरेट पिऊ शकतो. आता तो सिगरेट पिऊ शकतो.
हा पिऊ शकतो.
आणि आपण याला सोडूया पाण्यात.
नाही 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 नाही, रिस्क नाही.
परत आपण याला जाण, हे बघा दीपो दिसतोय काय? दीपो दिसतोय?
हा
हा समोर आण ना. हा का, आपण याला सोडतोय परत. हा बघा, हा
रेस्क्यू करतोय, रेस्क्यू करतोय.
भेटला ना, तू सांगतो ना,
दाखव मला. आम्ही खेकडा पकडलेला आहे तशा प्रकारे.
सांगतो सांगून बघतो ना दादा.
ये थांब, हळू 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 दाखव. हे बघा,
दे पिशवी दे.
मी दादाला माहिती आहे, एकच माणूस आहे.
विशालने खेकडा पकडला आणि हा बघा शुभम.
मोठे मोठे पकड.
आता एकदम काळा ना, हे काळा ना विशालदा.
ए बघा
तिला भेटते का नाही ते माहिती ना आपल्याला.
अरे भाई मी हात टाकला आणि गेली.
तिला फ्लॅश दाखव, मी इकडे बघतो. तिला फ्लॅश दाखव दादा.
तू पकडला का? चोरून देतो.
हे बघा एवढी मोठी भेटलेली आहे आणि ती पूर्ण खेकडाची आहे. बघा दिसते का? अरे बघ ना, हे बघ, हे बघ दिसते का? अरे ती नाही, हे बघ पिल्लं बघ विशाला, पिल्लं बघ.
पिला आहे तिला.
नाही नाही पिल्लं सोडतो.
तिथं हे कर ना असं, थांब ना.
आणि आपण पिल्लं सोडलेले आहेत. हां, हे काटर सुरत.
आता हे कर.
तुरत खडसे. खडसे नाही रे.
चावली.
ठेव आता.
हे बघा, ही एवढी मोठी पकडलेली आहे आणि हा दीपू आपला कलेक्ट करतोय आणि हा भाई मी दाखवतोय. हे पकड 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 पकड. हा, हे थांब. जाम मोठी गेली, जाम मोठी गेली. हा.
डायरेक्ट शेतात घुसला.
काय काय पाय दाखव. हे बघ सुमितचा पाय बघ. हे सुमित पाय दाखव, सुमित पाय दाखव, सुमित. हा का, हा सुमितचा पाय बघू शकता, एवढा आतमध्ये घुसलाय हो. हे देखो, हे अशी हालत झालेली आहे सगळ्यांची. खेकडा काही भेटत नाही, दोन खेकडं भेटलेली आहेत आणि जी पण आहेत ती सगळी धरायला आहेत. हे कोणा खेकड भेटला तर सांगा आधी.
इकडे अर्धा गेला.
हे यो गेलाय, शुभम गेलेला आहे, शुभम गेलेला आहे. हा बघा, चल सुमित गेला. ही गावठी खेकड आहे आणि
मी हात टाकतो हा, दोन काढतो. हा, थांब ना. वास बुंगे.
<laughs> एवढी मोठी भेटलेली आहे आम्हाला.
लपलपी.
लपलपी खुसखुशी.
पलपली.
येस, ए दीपू इकडे या, इकडे या. हे नीट बघा, असतील पण दिसणार नाही. नाही, ती एक ते सुटली, आता वरती घेतली नाही का अजून? तीन भेटलं. हा,
जरा पाऊस पडला असताना कोणतरी येऊन गेला रे.
कोणतरी येऊन गेलाय. हा बघा पाय केवढा जातोय, अर्धा पाय तर त्याच्यात चाललेला आहे. हे बघा, याची चप्पल घेतली.
जाता येत नाही चप्पल घेतली.
हे दीपू चप्पल काढून ये बाई.
मी चप्पल काढायचं ते.
हे का मित्रांनो, एवढा मोठा खेकडा पकडलेला आहे आम्ही आणि हा सर्वात छोटा आहे आणि इथे एक आहे.
हो, इथे एक.
हे बघा.
एवढ्या चांगला लुकटला ना.
याला असा पकडला न की झाला न. सोड रे, अरबट आहेत ना विसादा विसादा अरबट आहेत खेकडा एक एक.
ए बाळा. हा ना, अरे वरती चल ना, पकडू
अरे पण हे लोक नाही ना, हे लोक काय करतात त्यांनाच माहीत. हे बघ, थांब ना, राहू दे ना
पकड पकड, पिशवीन टाक.
4 वाजले आता, टाकलं तर
जरा. अरे 4 वाजले. हा ना रे, आई झाली. पब्लिक रिटर्न चालली आमची आता. 4-5 खेकडं पकडून.
राऊंड मारायचा.
हे बघा एवढं, हे बघा खेकड खेकड खेकड, चिंबोरी चिंबोरी, मोठी चिंबोरी.
काळ्या काळ्या चिंबोरे होते, थांब. काय सिगरेट
आम्ही आता ओवळ्याला इथं पकडलेल्या आहेत चिंबोऱ्या भाजीपुरत्या.
एक भाजीच्या, हा एक भाजीच्या,
हा, आणि इथे बघा आता हा आपला सुमित बोलतोय.
आता आम्ही चाललोय. आता आम्ही ओवळ्याला खूप मेहनत करून जाम चिंबोऱ्या पकडल्यात.
एक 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 भाजी आपण चिंबोरे पकडले.
एक भाजी, 1 ते 1.5 भाजीच्या चिंबोऱ्या आम्ही पकडल्यात. जाम मेहनत करून पूर्ण बोटा बिटा सगळी भिजली. आता आम्ही चाललोय ओपन गाडीवर. आता तुम्ही बघाच ओपन गाडीचा व्ह्यू.
आता इथे आम्ही पकडलेत. नाही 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 करता आम्ही जवळजवळ 1 ते 1.5 भाजीचे म्हणजे जे आपले चिंबोरे किंवा खेकडे किंवा काय असतात
On duty, on duty. दीड दीड.
1.5 किलो.
ते आम्ही म्हणजे 1 किंवा 2 भाजी होतील अशा प्रकारचे आम्ही चिंबोऱ्या पकडल्या आहेत. तर आम्ही आता चाललो उपवनच्या खाडीवरती, जिथे आम्ही राहतो. तर तिथे या टायमाला म्हणजे आता जवळजवळ वाजले 3 किंवा 4. तर या टायमाला आम्ही चाललो आता
4 वाजले, 4 वाजले.
चिंबोऱ्या पकडायला. म्हणजे या टायमाला चिंबोऱ्यांचा खेळ असतो. या टायमाला चिंबोऱ्या पकडायला नाहीचं आणि त्या टायमाला आपल्याला मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या मिळतात. तर आम्ही आता चाललो उपवंद खाडी, कोळीवाडा, आगरी कोळीवाडा, हा, उपवन कोळीवाडा या ठिकाणी आम्ही चाललो.
उपन कोलिवाडा, उपन कोलिवाडा.
आम्ही तिथेच राहतो, पण आता आम्ही तिथे चाललो.
आणि मित्रांनो, आता आम्ही परत चाललेलो आहे.
आता चालले सगळे बंदरावर. एक भाजीने आमचं घराचं पोट भरत नाही, म्हणून आम्ही आता तीन म्हणजे एक भाजी पकडले, आता दोन भाजी अजून पकडणार आम्ही आता आणि ते भेटणार आम्हाला.
बघा, हा सुमित आहे, हा झोपलेला आहे. आणि आता आम्ही इथं आलेलो आहे, उपवनला पोचलेलो आहे. आणि आता ही व्हिडिओ इथेच संपवतो, कारण की खूप मोठी व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे इथेच संपवतो. आणि मग बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
कोणती नवीन व्हिडिओ येते ती. चला तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे इथे आणि हे बघा, शुभम उतरलेला आहे, विशादा उतरलेला आहे, दीपू बसलेला आहे अजून. आणि इथेच व्हिडिओ संपवतो.